ठाकरेच्या शिलेदाराचं आमदार अभिजित पाटलांकडून कौतुक, कॉल करून दिल्या शुभेच्छा. वाढदिवस हा प्रत्येकासाठी एक खास दिवस असतो, जो त्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा दर्शवतो. वाढदिवस हे केवळ एक उत्सव नाही, तर एक नवा आरंभ. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येक युवक हा वेगवेगळ्या संकल्पना करत असतो. त्याच पद्धतीनं युवक नेते भैयासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिलेदार शुभमदादा माने यांनी देखील नवा संकल्प करत आपल्या वाढदिवसाचे पहिलं पाऊल टाकलंय. यामध्ये त्यांनी वाढदिवसाचा कोणताही अनाठाई आणि वायफळ खर्च न करता आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो या हेतूनं एखादी गोष्ट या हाताची या हाताला कळू देऊ नये या उदात्त हेतूने एका गरजू संस्थेत गुप्तदान करून आपला वाढदिवस काल साजरा केला. यावेळी वाढदिवसाचं औचित्य साधून काल माढा विधानसभेचे आमदार अभिजित पाटील यांनी एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. यातूनच अभिजित पाटलांची युवकांमध्ये असलेली क्रेज आणि सर्वसामान्यांशी जोडलेली नाळ दिसून येते.
हॅलो.
हॅलो, अभिजित बोलतो पाटील.
हा आबासाहेब, बोला की.
वाढदिवस आहे का?
हो.
वाढदिवस आहे, खूप शुभेच्छा. Many many happy returns of day.
Abasaheb, धन्यवाद. वेळात वेळ काढून फोन केला, खरंच मनपूर्वक आभार आपलं.
Yes yes yes.
Nitin भाऊचा पण मला मेसेज आलता आता जस्ट एक अर्ध्या तासापूर्वी.
हा.
हा.
ओके, भेटूया.
ओके आबासाहेब, हो हो, ओके, धन्यवाद.